नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय प्रगती वर्गाचे विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. यात प्रात्यक्षिके, प्रदर्शन, उद्घाटन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन व होम हवन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी डॉक्टर कल्पना गोपाळराव चौसाळकर यांची, तर उद्घाटक व मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय शिक्षा संस्थान विद्याभारतीच्या अखिल भारतीय मंत्री डॉक्टर मधुश्री चावजी यांची, तर व्यासपीठावर विशेष सत्कार मूर्ती डॉक्टर रेखा प्रल्हादराव गुरव, विद्याभारती प्रांत मंत्री प्रकाश बिभीषण पोद्दार, त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे बीडचे राधेश्याम तोष्णीवाल, पालक प्रतिनिधी तिलोत्तमा प्रदीपराव पतकराव, रंगनाथ काटकर, त्याचबरोबर डॉक्टर गोपाळराव चौसाळकर, अभिजित सुगावकर, मुख्याध्यापक बाबुराव आडे, प्राथमिकचे मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे, विभाग प्रमुख वर्षा मुंडे, संमेलन प्रमुख परमेश्वर राठोड, सहप्रमुख अनुजा गुडे, विद्यार्थी प्रतिनिधी विवेक नाकाडे, सृष्टी श्रीनिवास गुट्टे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विभाग प्रमुख वर्षा मुंडे यांनी केले.
मी एकटा नाही, अवतीभवतीचा समाज माझा आहे असे मला वाटले पाहिजे. मी नाही, आम्ही हा भाव समाजात रुजला पाहिजे. हा संघटनेच्या विचारांचं चिंतन करून तो रुजवण्यासाठी आमच्या शिक्षक, पालक, विद्यार्थी आणि समाज मनापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना माध्यम करण्यासाठी आम्ही या संमेलनाची संकल्पना निवडली, हम करे राष्ट्र आराधन.
तसेच पर्यावरण, समरसता, कुटुंब प्रबोधन, स्वदेशी आणि नागरिक कर्तव्य अशा पंचसूत्रीच्या माध्यमातून अगदी मोजके निवडक उदाहरण देते मी. प्लास्टिक कचरा संकलन, स्वदेशी वस्तू प्रदर्शनी आणि वस्तीवर माता पालकांनी स्वतः तयार केलेल्या दिवाळी फराळाचं वाटप असेल, यासारख्या अनेक उपक्रमांमधून आम्ही शिक्षक, विद्यार्थी आणि पालक म्हणून शाळेच्या संस्थेच्या माध्यमातून सहभाग नोंदवला.
यावेळी विद्यार्थ्यांचे विविध प्रात्यक्षिके घेण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कला प्रदर्शनीचे उद्घाटन करून सर्व मुलांचे कौतुक करत डॉक्टर मधुश्री सावजी यांनी शुभेच्छा दिल्या.
की आजचा हम करे राष्ट्र आराधन यासाठी शाळेत प्रवेश करत असताना एक सुंदर पथसंचलन बघितलं मी. पथसंचलनानंतर एक उत्कृष्ट प्रदर्शन बघितलं, ज्यामध्ये मुलांनी आणि पालकांनी अनेक गोष्टी साकारल्या आहेत. हे सोपं नाही आहे. आणि त्यानंतर आपण भगवा झेंडा फहरत या ठिकाणी आलो. तो एकाने नाही फहरला, तर अनेक लोकांचे हात, शिक्षक, संचालक, उपस्थित असलेले पाहुणे या सगळ्यांचे हात भगव्या ध्वजाला लागले आणि मग तुम्ही हम करे राष्ट्र आराधन हे सादर करण्यापूर्वी एक यज्ञाहुतीसुद्धा दिली. त्यामुळे तुम्ही केलेलं प्रदर्शन हे पालकांनी बघितलं आहे. पालकांना मला सांगायचं आहे की या सगळ्या मुलांची मनं प्रफुल्लित मनं आहेत.
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर अतिशय सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. तसेच स्टेजवर स्नेहसंमेलन होत असे, परंतु यावर्षी प्रथम मैदानावर आगळ्यावेगळ्या पद्धतीने संमेलन साजरे झाल्याने विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझे नाव गौरी एकनाथ सावजी. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आली आहे. आज आमच्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन झालं. खूप छान झाले आहे. मला खूप मजा, इतके प्रसन्न वाटत आहे की खूप छान झाले. आमच्या स्नेह आमच्या शाळेमध्ये विविध कार्यक्रम घेतले जातात. आमचे शिक्षक आम्हाला चांगले शिकवतात. आजचा कार्यक्रम खूप भारदार झाला. मला खूप मजा मजा आली.
नमस्कार, माझे नाव अंकिता महादेव डोळस आहे. माझ्या शाळेचे नाव श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय आहे. आम्हाला आमच्या शाळेमध्ये शिक्षक हे आमच्या शाळेमध्ये खेळ व हे घेतात. आम्हाला ह्यांच्यामध्ये खूप आश्चर्य वाटते. आम्ही ह्यांच्यामध्ये भाग घेतो. आम्हाला डान्स, शिक्षण हा खूप आवडते, म्हणून आम्ही ह्यांच्यामध्ये भाग घेतो.
अध्यक्षीय समारोप करताना डॉक्टर कल्पना चौसाळकर यांनी विद्यार्थी व पालकांना विविध माहिती देत या कार्यक्रमाचे कौतुक करत सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आजचा आपला आनंद उत्सव आहे, आनंदाचा सोहळा आहे. तो सोहळा आज आपण अतिशय वीररसपूर्ण शौर्यात्मक अभिवादनाने आपण आज हा साजरा केलेला आहे. अगदी कार्यक्रमाच्या सुरुवातीपासून जो वीररस निर्मिती होत गेली ती शेवटपर्यंत अतिशय उंचीवर नेऊन ठेवलेली आहे. आत्ताच मंजुश्री ताईंनी आपल्याला सांगितलं की हा कार्यक्रम किती सुंदर झालेला आहे. अगदी येणार आल्यानंतरच्या स्वागतापासून, पथसंचलनापासून ते आत्तापर्यंतच्या प्रात्यक्षिकातून मी मधुश्रीताईंना आणि व्यासपीठावरील पाहुण्यांना सांगू इच्छिते की खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचं स्नेह संमेलन गेल्या अनेक वर्षापासून अशा विशिष्ट विचारांवर, विशिष्ट थीमवर आधारित असंच असतं. खरं तर मी ह्या खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे स्नेहसंमेलनावरती एक लेख आमच्या संस्थेच्या मासिकामध्ये खास यावरतीच एक लिहिलेला आहे.
दरवर्षी प्रगती वर्गाचे आगळेवेगळे विद्यार्थी वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी हे अतिशय सुंदर कार्यक्रम घेतल्याने पालकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव मयुरी महादेव डोळस आहे. माझी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे, श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय. शाळेमध्ये संस्कृत कार्यक्रम खूपच छान झाला आहे आणि शाळेतले कार्यक्रमामध्ये स्टेजवर न होण्यासाठी मैदानात केला आहे, त्याच्यामुळे खूप छान सहभाग घेतला आहे. मुलांनी खूप छान प्रोत्साहन दिले आणि विविध प्रकारचे खूप छान नृत्य पण केलेले आहे आणि याबद्दल मी सगळ्यांचे आभार करते की खूपच मॅडमनी सहकार केले मुलांना आणि वर्षा मॅडम वर्षा मॅडमनी पण खूप सहभाग घेतला मुलांकडून, त्याच्यामुळे धन्यवाद.
या प्रात्यक्षिकाचे सूत्रसंचालन प्रफुल्ल दहिवाळ यांनी केले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रांजली कुलकर्णी यांनी तर आभार मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे यांनी, स्वागत परिचय परमेश्वर राठोड यांनी. तर यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह आदींची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.